नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहे पंढरपूरमध्ये.
नमस्कार.
तर आपल्याकडे ऑटो रन ब्लोअर आहेत, पण बऱ्याच शेतकऱ्यांनी घेतले पण आहेत. तर ते विचारता की तुम्ही याची सर्व्हिसिंग कशी करायची ती थोडक्यात माहिती सांगा. तर आपले हे भाऊ आहेत छोटे, त्यांना तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहेत, बघूया.
तर नमस्कार मित्रांनो, हा ऑटो रण ब्लोअर आहे, ह्याला सर्व्हिसिंग आणि काळजी काय घ्यायची ह्याच्याविषयी आज हा व्हिडिओ असणार आहे. बघा मित्रांनो, हे चालवत असताना महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत त्या. पहिलं सर्व्हिसिंगची काय माहिती आहे ती अगोदर सांगतो. बघा, याच्यामध्ये STPची ऑइल बदली करण्यासाठी हा इथे नट दिलेला आहे, हा ड्रेनचा नट आहे. इथून आपल्याला ऑइल ड्रेन करायचं म्हणजे बाजूला काढायचं आहे, इथून टाकायचं आहे. ह्याच्यामध्ये ऑइल बसतं 600 ml. तर 20W40 अथवा 90 नंबर ऑइल तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता. आणि ह्या 3 डब्या आहेत, ह्या 3 डब्यामधला ग्रीस आहे तो बाहेर डबी काढायची आणि ग्रीस भरायचा, डबी दाबायची, त्यावेळेस पिस्टनला ग्रीस पोचतो. हे 2-3 फवारणी झाल्यानंतर हे ग्रीस करणं कंपल्सरी आहे. त्यामुळे काय होतं, आपलं पिस्टनचं नुकसान होत नाही. तर ऑइल बदली हे STPची कधी करायची महत्त्वाचा विषय आहे. तर सरासरी रेग्युलर वापर असेल तर 6 महिन्यातून आणि 1 दिवसाआड 2 दिवसाआड वापर असेल तर तुमचा 1 वर्षातून ऑइल बदली हे कंपल्सरी आहे.
अच्छा,
आता इंजिनची माहिती घेऊया. STPची माहिती झाली, आता इंजिनची. इंजिनचा ड्रेन नट ह्या बाजूला आहे. इंजिन इथून काढायचं आपल्याला ऑइल इंजिनचं आणि इथून टाकायचं आहे. पलीकडल्याही बाजूला असंच नट आहे, पण आपल्याला इथून टाकायचं आहे, तो सेमच नट आहे, एकाच ठिकाणी ऑइल येणार आहे. तर या ठिकाणी ऑइल टाकायचं आहे 550 ml 20W40चा ऑइल मात्र ह्यात. आणि इथून नट काढायचं आहे. त्यावेळेस सुरुवातीला काय करायचं बघा, कुठलीही ऑइल बदली करताना इंजिन एक 5 मिनटं चालू करायचं किंवा 1 मिनिट चालू करायचं. 1 मिनिट चालू केल्यानंतर इंजिनचं STPचं ऑइल ढवळलं जातं. ढवळलेलं ऑइल परत इथून काढायचं, STPचं त्या ठिकाणून काढायचं आहे आणि इथून टाकायचं. हे झालं. एअर फिल्टरचं इथून तसंच आहे. हा एअर फिल्टर आहे आपल्याकडे. आणि ह्याच्या साईडचे जे कप्प आहेत हे कप्प भरून घ्यायचे. इथं लेवल आहे, ह्या लेवलपर्यंत ठेवायचे. आणि हा जो स्पंज आहे हा स्पंज पेट्रोलने स्वच्छ करून घ्यायचा, जेणेकरून ह्याला डस्ट लागलेली स्वच्छ होऊन जाते, आतमध्ये इंजिनला एंटर होत नाही.
तर साधारण किती तासानंतर हे साफ करायचं फिल्टर वगैरे?
फिल्टर वगैरे साधारणतः बघा 10 तासाला ह्याच्यावरती दिले त्या पद्धतीनं माहिती, 10 तासाला फिल्टर स्वच्छ करायचं आहे.
ओके.
आणि डस्टमध्ये चालवत असाल तर 10 तासाला आहे, आणि जर तुम्ही डस्टमध्ये चालवत नसाल तर 50 तासाला करू शकता.
हां हां. अच्छा,
तर हे आणि पेट्रोल प्युअर टाकायचं आहे, ह्याच्यामध्ये कुठलं ऑइल टाकायचं नाही इंजिनला.
ओके. आता आपला गिअर बॉक्स पुढचा राहिलेला आहे.
हां, आता गिअरबॉक्सचं महत्त्वाचं ऑइल बदली बघूया. याला काही शक्यतो ऑइल बदली करायची गरज पडत नाही, पण ऑइल टाकायचं असेल इथं पॉईंट दिलेला आहे, इंजेक्शननी ऑइल आपण आतमध्ये सोडू शकतो ह्याच्यामध्ये.
हां हां. 20W40.
हां, पण हे आता सध्या कंपनीचं ऑइल भरलेलं असतं, आपल्याला काही गरज पडत नाही ह्याची ऑइल टाकायची.
ओके, लगेच तर गरज नाही, पण भविष्यात.
हां, 2 वर्ष 3 वर्ष तरी गरज पडत नाही.
ओके.
आता राहतो पाठीमागच्या ऑइलचा विषय.
पाठीमागे एक ठिकाणी ऑइल आहे, तर ही आपण ह्याला हंडी म्हणतो. इथून ऑइल ड्रेन करायचं आहे आणि याच्यावरती एक नट दिला आहे, तिथून टाकायचं आहे. तर हे ऑइल कसं टाकायचं बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो. ह्याच्यामध्ये ऑइल किती मातं, ह्याच्यामध्ये साधारणतः मातं ऑइल 0.75 लिटर. आणि टाकायचं कसं तर इंजेक्शनच्या सिरीजनं टाकायचं आपल्याला. इंजेक्शनच्या सिरीजला सलाईनची पाईप लावायची आणि ऑइल प्रेस करायचं. ऑइल प्रेस केल्यानंतर आतमध्ये एंटर होतं आणि काढायचं आपल्याला इथून.
तर हे किती दिवसातून?
तर हे 2-3 वर्षांनं ऑइल जर संपलं असेल तरच आहे, नाहीतर ह्याच्यामध्ये काय टाकायची गरज पडत नाही किंवा बदली करायची गरज नाही.
तर ओके.
तर बाकीच्या गोष्टी म्हणजे काय, तर ह्याची हवा किती ठेवायची टायरमध्ये हे पण महत्त्वाचं आहे. ह्याच्यावरती हवा आपल्याला 20-21 पर्यंत हवा ठेवू शकता. ट्यूबलेस टायर आहे, जास्त काय हवा ठेवायची गरज पडत नाही. आणि बॅटरीची काय माहिती असेल तर बॅटरीला काय ड्रायसेल बॅटरी ह्याला काय. पण आता दुसरी माहिती म्हणजे काय, कसं वापर करायचा ही माहिती घेऊया.
अच्छा.
तर याच्यामध्ये 2 ह्याला फॉरवर्डचे गेअर आहेत आणि एक रिव्हर्सचा गेअर आहे, म्हणजे टोटल ह्याला 3 गेअर आणि एक न्यूट्रल आहे. हे गेअरचं दांडकं आहे. ह्याच्यामध्ये पहिला इथं रिव्हर्स गेअर असणार आहे हा, इथं दुसरा असेल, इथं न्यूट्रल असेल आणि ह्या जागेला पहिला गेअर असेल. ही अशी गेअर सिस्टम आहे. कुठलाही गेअर टाकताना आपल्याला रेस वाढवायची नाही, झिरो रेस ठेवायची आणि मग गेअर टाकायचा.
अच्छा. अच्छा.
झिरो रेस ठेवून गेअर टाकल्यानंतर रेस वाढवली की ऑटोमॅटिक पुढं जाण्याचं कार्य त्याचं चालू राहील. आणि STPचं सुद्धा इथं खाच दिलेले आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की हे कसं टाकायचं STPचा गेअर, या ठिकाणी खाच दिलेले आहे. तर ह्या खाचीमध्ये आपला चालूमध्ये नॉर्मल टच केलं तरी सुद्धा होऊन जातं हे, पण तुम्ही जर समजा करायचंच असेल तुम्हाला तर असं पण टाकू शकता. STP join झाला, STP असा सोडवता येतो. आता याच्यामध्ये हे प्रेशर किती ठेवायचं, प्रेशर 20, 25, 30 वर ठेवू शकता. आणि दोन्ही नोझलसाठी एक वळ राहिली तर आपली एक वळ या साईडची राहिली तर एक कॉक बंद करू शकता आणि त्या साईडची राहिली तर तो कॉक बंद करू शकता.
हां.
हे पण सिस्टम याला दिलेलं आहे. फिल्टर आहे, बाहेरच्या बाहेर आपल्याला साफ करता येतो. आपल्याला खराब झाले, घाण अडकले, बाहेरच्या बाहेर आपल्याला दिसू शकतं त्याचं.
बरं.
तर याच्यामध्ये हे नोझलची वगैरे सर्व माहिती आहेच, तरी पण थोडं सांगतो. हे नोझल आहेत ते आडवा केल्यानंतर ॲटोमॅटिक बंद होतो. जो नोझल नको आहे तो आडवा करायचा आहे. आणि हा नोझल जर बाहेर वडला, बाहेर म्हणजे बाहेरच्या दिशेनं आटी लूज केली तर हा बाहेर लांब प्रेशर मारल आणि आवळल्यानंतर जवळ प्रेशर मारल. हा एअर कॉम्प्रेस हवा वडून घेतो आणि हवेबरोबर पाणी सोडतो. जे हे टोटल आतले 10 नोझल आणि बाहेरचे 4 नोझल आहेत. याच्यामधले आपल्याला जेवढे आवश्यक आहे तेवढे चालवू शकता. आतले 2 आणि बाहेरचा एक असे 3-3 जरी चालवले तरी दोन्ही साईडला चालू शकतं.
जशी आपली बाग आहे, डाळिंब आहे, द्राक्ष आहे, आणि झाडाची काय पोझिशन आहे त्या पोझिशननुसार आपल्याला हे चालवायचं आहे. तर बरेच शेतकरी मित्र म्हणतात की एकरी औषध किती लागेल, आपण किती प्रेशर ठेवतोय आणि किती नोझल चालू ठेवतोय ह्याच्यावर बरं डिपेंड करतं. त्यामुळे एकरी औषध असं एवढंच लागेल म्हणून सांगता येत नाही. तर आता बाकीच्या गोष्टी म्हणजे माहिती काय, तर 230 लिटरची टँक आहे, 4 स्ट्रोक इंजिन आहे 7.5 HPचं, 26 LPMचा STP आहे, ट्यूबलेस रिडायलचे टायर आहेत, अनब्रेकेबल हेवी टँक आहे आणि बऱ्याच गोष्टीमध्ये हे चालवण्यासाठी आणि किमतीसाठी एकदम बेस्ट आहे.
बेस्ट आहे. हो.
तर अशाच वस्तू पाहिजे असतील तर नवक्रांती ॲग्रो पंढरपूर, prathamesh agro Nashik येथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ह्या ब्लोअरविषयी माहिती तर तुम्हाला पूर्ण दिलीच आहे. बुकिंग जर करायचं असेल तर ह्याची आजच्या घडीची किंमत 1,39,000 आहे. तुम्ही कॉल करून विचारू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.